नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला परफेक्ट फिटिंग येण्यासाठी कोणकोणत्या टिप्स वापरायच्या असतात आणि त्यासाठी कटिंग कसं करायचं आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजावून सांगणार आहे. तर इथे मी 36 साईज घेणार आहे. तर इथे पहा, सर्वात पहिल्यांदा आपल्याला उंची घ्यायची आहे. इथं सर्वात पहिल्यांदा ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. उंची घेऊया 14 प्लस 1 15. उंचीचं मार्किंग झाल्यानंतर आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे. शोल्डर घेणार आहे इथे मी 5.5 आणि मुंडा घेणार आहे 5.75. इथे एक लाईन ओढून घेऊ पहा, बरोबर असा 5.75 इंच इथं मी मुंडा घेतलाय. इथे एक लाईन ओढून घेऊ. आता यावरती आपल्याला छातीचं मेजरमेंट टाकायचं आहे. तर छाती आहे 36, त्याचा चौथा भाग होतो 9 इंच. इथून असं 9 आणि हे 1.5 इंच मार्जिन. कंबर आहे 30, त्याचा चौथा भाग होतो 7.5 प्लस 1 इंच 8.5 इंच आणि पुढे हे 1.5 इंच मार्जिन. हे आता आपण जोडून घेऊया. आता यामध्ये पहा, परफेक्ट फिटिंग येण्यासाठी कोणत्या टिप्स वापरायच्या असतात हे इथं मी तुम्हाला सांगते. सर्वात पहिल्यांदा फिटिंग तुमचं का चुकतं, एक म्हणजे तुमचा मुंडा जो आहे तो परफेक्ट नसेल तरीसुद्धा मुंडा टाईट झाल्यामुळे किंवा लूज झाल्यामुळे सुद्धा जी लाईन आहे ती पहा तिरकी जाते आपली फिटिंगची आणि परफेक्ट ब्लाऊज फिटिंगला बसत नाही आणि इथे घोळ येतो. तर परफेक्ट फिटिंगची लाईन येण्यासाठी सर्वात पहिल्यांदा आपल्याला मुंडा परफेक्ट घ्यायचा आहे. तर इथं मुंड्याची उंची मी घेतलेली आहे. एक अंदाजे तुम्ही जेव्हा नॉर्मली घेता उंची तेवढी तुम्ही इथं उंची घेऊ शकता, किंवा मी छातीचा कितवा भाग घ्यायचा आर्महोलसाठी याचा सुद्धा मी चार्ट तुम्हाला दिलेला आहे, तो तुम्ही पहा आणि मग ही मुंड्याची उंची ठरवा. मुंड्याची उंची ठरवल्यानंतर सुद्धा आपल्याला मुंडा घेर जो आहे तो चेक करायचा आहे, तरच फिटिंग परफेक्ट येतं. आणि इथे सुद्धा कमरेचा चौथा भाग प्लस 1 इंच टक्स प्लस 1.5 इंच मार्जिन असंच घ्यायचं आहे. नाहीतर इथं अंदाजे कमरेचं मार्किंग केल्यानंतर इथून पहा जास्त जर मार्जिन राहिलं तर अशा पद्धतीने पहा ही तिरकी लाईन येऊ शकते. तर त्यासाठी कमरेचं सुद्धा परफेक्ट मेजरमेंट घेणं गरजेचं आहे. तर कमरेचं झाल्यानंतर आता मुंडा घेर आपण पाहूया किती येतोय. तर इथून मी 1.25 इंच घेणार आहे, फक्त 1.25 इंच, 0.75 इंच, इथे अर्धा इंच. आणि ही जी मुंड्याची उंची आहे त्याचा असा सेंटर करून मी मुंड्याला आकार देते. आता मुंडा घेर किती येतोय हे आधी आपण पाहू. अर्धा इंच मार्जिन सोडून पहा बरोबर 8 इंच, 8 इंच इथं मुंडा घेर आलेला आहे. तर जर तुम्हाला इथे 8.5 इंच मुंडा हवा असेल तर तुम्ही इथं मुंड्याची उंची वाढवून मुंडा परफेक्ट करायचा आहे, किंवा याच्यापेक्षा कमी असेल तर मुंड्याची उंची कमी करून तुम्ही सेम या पद्धतीने आकार द्यायचे आणि मुंडा इथे फिक्स असा करायचा आहे. तर इथे 8 इंच आलाय. जर तुमचा मुंडा घेर 8च असेल तर बरोबर 8 इंच आपला मुंडा इथं भरलाय. परंतु जर 8.25 इंच भरला, समजा तुम्हाला 8 इंच हवा आहे आणि इथे 8.25 इंच भरला तरीसुद्धा इथे 8.25 इंच मुंडा भरला तरीसुद्धा चालेल, 0.25 इंच इकडे तिकडे होऊन जातं शिलाईमध्ये, परंतु 8.5 इंच मुंडा घेर येऊ द्यायचा नाही, हा जास्त मुंडा येतो. म्हणजे इकडे अर्धा इंच आणि पुढे अर्धा इंच असं टोटल आपलं 1 इंच वाढतं, त्यामुळे मुंडा लूज होतो. तर त्यासाठी इथं ही मुंड्याची लाईन जी आहे परफेक्ट फिटिंगमध्ये ब्लाऊज बसण्यासाठी सर्वात महत्त्वाचं शोल्डर आणि मुंडा असतो. तर इथं मी मुंडा तुम्हाला सविस्तर असा दाखवलेला आहे. इथे 0.25 इंच, अगदी 0.25 इंच असं आतमध्ये येऊन एक तिरकी लाईन ओढून घ्यायची. 0.75 इंच घ्यायचं आहे पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी आणि या पद्धतीने आकार द्यायचे. इथं तुम्ही शोल्डर पट्टी ठरवू शकता. 2.5 इंच जर शोल्डर पट्टी हवी असेल तर 3.25 इंचावरती मार्किंग करून घ्या. बाकीची जी काही राहील ती तुमची गळ्याची रुंदी असेल. पुढचा गळा 6, 6.5 इंच घेतलेला आहे. अर्धा इंच आपलं इथं जोडण्यासाठी जाणार. गळ्याला आकार देऊन घेतले पहा या पद्धतीने.
2.5 इंच, इथूनही मी 2.5 इंच घेतलेलं आहे. एक लाईन ओढून घेते. 0.75 इंच क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी घेतलं. इथे कटोरी 5.5 इंच, 36मध्ये आपण 5.5 इंचाची कटोरी घ्यायची. किंवा आपला एक चार्टसुद्धा आहे पहा कटोरीचा, तो सुद्धा मी तुम्हाला दाखवला आहे. छातीचा 6वा भाग करायचा आणि त्यातून अर्धा इंच मायनस करायचं आणि जी येईल ती कटोरी असणार आहे. इथे 1 इंच वरती एक तिरकी लाईन ओढून या पद्धतीने कटोरीला आकार द्यायचे. खूप छान असे कटोरीला आकार येतात. तर इथे मी तुम्हाला सविस्तर असं सांगितलेलं आहे. परफेक्ट फिटिंगमध्ये ब्लाऊज बसण्यासाठी मुंडा सांगितला, कमरेमधलं मेजरमेंटसुद्धा सांगितलं, कटोरीला आकार कसे द्यायचे हे सुद्धा सांगितलं. आता कटोरी कशी वाढवायची जेणेकरून ती एकदम परफेक्ट बसेल हे पाहूया. सर्वात पहिल्यांदा आपल्याला इथं अर्धा इंच मार्जिन वाढवायचं आहे. इथे 0.25 इंच, इथे 1.5, इथेही 1.5 इंच आणि या पद्धतीने इथे मी ड्रॉ केलं. इथे सुद्धा या पद्धतीने. आणि ही वाढवलेली जी कटोरी आहे, वाढवलेला भाग जो आहे त्याचा असा सेंटर करून इथेही मी 1.5 इंचच घेणार आहे. अर्धा इंच इथे वरती जाऊन इथे 0.25 इंच एक वरती पॉईंट द्यायचाच आणि हे असं जोडून घ्यायचं. तर इथे हा आपला सेंटर आहे पहा बरोबर. कटोरी आपली 5.5 आहे मूळ कटोरी. तर सर्वात पहिल्यांदा इथे आपण किती वाढवलेलं आहे, 1.5 इंच. तर यामध्ये आपण 0.25 इंच प्लस करून 1.75 इंचावरती टक्स द्यायचा. इथून ही 1.75 इंच, उंचीला 2.75 घ्या, 2.7. आता इथे कटोरी किती येणार आपली, 2.75. पहा बरोबर इथे 2.75 आणि हे मार्जिन, इथे हे 2.75 आणि इथे हे मार्जिन, म्हणजे बरोबर आपली कटोरी 5.5 इंचाची तयार होणार आहे. बाही कटिंग पहा, व्हिडिओ भरपूर आहेत. मी सारखे बाही कटिंगचे व्हिडिओ शेअर करत असते, वेगवेगळ्या बाही वेगवेगळ्या साईजनुसार वेगवेगळ्या उंचीनुसार, तर तिथे तुम्ही जाऊन पहा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.